आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीला मी अभिवादन करतो. आपल्या घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानवंदना देतो. आणि ज्या स्त्री शिक्षणाकरता ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं ते सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि ज्या ज्या समाज सुधारकांनी समाजाचं परिवर्तन करण्यासाठी ज्यांनी आपलं संपूर्ण हयात त्यांनी त्या ठिकाणी समर्पित केली त्या सगळ्या महापुरुषांनासुद्धा मी या निमित्तानं आपल्या सर्वांच्या वतीने अभिवादन करतो. आज अकोला तालुका एज्युकेशन सोसायटीच्या अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं आज संस्थेनं आज सुरू केलेल्या विविध उपक्रमांचं उद्घाटन संपन्न होत आहे. त्यानिमित्तानं उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब, ज्यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे ते आपल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर सुरेशजी गोसावी, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहरजी चासकर, विधानसभेतले माझे सहकारी माजी आमदार सन्मान्य वैभवरावजी पिचड, आपले कायम विश्वस्त गिरिजाजी जाधव, संस्थेचे अध्यक्ष माननीय सुनीलजी दातीर, माझे सहकारी ज्येष्ठ नेते शिवाजीराव धुमाळ, सुधाकररावजी देशमुख, संघराजजी रुपवते, सीतारामबाबा भांगरे, यशवंतरावजी आभाळे, सुनालीताई नाईकवाडी, आपले नगराध्यक्ष बाळासाहेब वर्जे, विकासराव वाकचौरे, उत्कर्षाताई रुपवते, आपले प्राचार्य भास्कररावजी शेळके, आपल्या महाविद्यालयाचे पहिले प्राचार्य, मला वाटतं त्यांनी उद्बोधक असं भाषण केलं, माननीय कराडकर सर, माननीय बाबा मालुंजकरजी, सुरेशराव कोते, शरदराव देशमुख, प्रकाशराव नवले, मोठी यादी आहे, सुवर्ण महोत्सव असल्यामुळे तेवढी यादी होणारच आहे. आणि उपस्थित सर्व या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी, सर्व नागरिक, महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय डॉक्टर भास्कररावजी शेळके सर, त्यांचे सर्व प्राध्यापक वर्ग, विविध महाविद्यालयाचे सर्व उपस्थित अध्यापक आणि विद्यार्थी, बंधू भगिनी आणि मित्र. मी आता वैभवरावांना विचारत होतो, ते मला आग्रह करत होते की कार्यक्रम संपल्यानंतर आपण जेवण जाऊ, जेवण केल्याशिवाय जाऊ नका. म्हणजे आमचं ठीक आहे, पण समोरच्या लोकांची व्यवस्था आहे का? ते म्हणजे सर्वांची व्यवस्था आहे, त्यामुळे तुम्ही आता निश्चिंत राहा. आज या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं संस्थेचे संस्थापक ज्येष्ठ नेते आदरणीय दादासाहेब रुपवते यांचं स्मरण झाल्याशिवाय राहत नाही. खरं म्हणजे त्यांनासुद्धा त्यांच्याही स्मृतीला मी भावपूर्ण अभिवादन करतो. ज्या ज्या संस्थेच्या उभारणीमध्ये ज्या ज्या लोकांनी, मग ते यशवंतरावजी भांगरे साहेब असतील, कॉम्रेड बुवासाहेब नवले आहेत, लालचंदजी शाह आहेत, भाऊसाहेब भांडे आहेत, या सर्वांचं योगदान अतिशय महत्त्वाचं राहिलं आहे. त्यांच्या स्मृतीला अभिवादन करताना आणि आज महाविद्यालयाची निर्मिती अविरतपणे त्याची प्रगती सुरू राहणं, त्यासाठी आज कार्यरत असणारे आमचे नेते आणि मार्गदर्शक आदरणीय मधुकररावजी पिचड साहेबांचं सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो की हा जो लावलेलं जे रोपटं होतं त्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झाल्याचं चित्र पाहायला मिळतं आपल्याला. खरं अकोला तालुका ही क्रांतिकारांची भूमी आहे आणि एखादा निर्णय केला की मग पक्षीय राजकारणाच्या विरहित आपण सगळे एकत्र येतात आणि या तालुक्याच्या ज्या ज्या संस्था उभारल्यात त्या सगळ्यांनी मिळून त्याच्यासाठी आपलं योगदान दिलं. हे अकोला तालुक्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. तर अगस्ती महाराजांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली भूमी आहे आणि निश्चितच तो आशीर्वाद आपल्या सर्वांना लाभलेला आहे. आणि त्यामुळे मला वाटतं एक स्वाभिमानी कर्तबगार लोकांचा तालुका असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून मला केव्हा अकोल्याला येताना विशेष आनंद होतो यासाठी की या तालुक्यामध्ये जे जे आपण निर्माण केलं ते समाजासाठी निर्माण केलं आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांनी त्यासाठी योगदान दिलेलं आहे. आज आपल्या महाविद्यालयाला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. 50 वर्षाची उपलब्धी फार मोठी आहे. मला कराडकर साहेबांचं भाषण मी ऐकत होतो.
प्रत्येक घरोघर जाऊन त्यांनी धान्य गोळा केलं. शेवटी पायाचे दगड व्हावं लागतात तो अशी इमारत उभे राहतात. आणि कराडकर सर त्यावेळी होते, माननीय दादासाहेब रुपवते होते, किंवा त्यावेळची सगळी जी मंडळी होती ती पायाची दगड झाली म्हणून मित्र आज हे 50 वर्षाचा आपण सुवर्ण महोत्सव साजरा करू शकतो. मला आठवतं पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयाची स्थापना झाली त्यावेळी हीच भूमिका होती की घरोघर जाणं, शेतकऱ्याकडून धान्य गोळा करणं, एक एक रुपया गोळा करणं. ज्या श्रमातून कष्टातून या संस्थेची वाटचाल झाली त्या संस्था दिमागदारपणे टिकून आहेत, समाजापुढे आदर्श म्हणून उभे आहेत. आणि त्याच्यामध्ये अकोल्याचं आपलं कॉलेज आहे हे मला वाटतं त्याला अपवाद नाही आहे. आणि म्हणून या कॉलेजचा निश्चितपणे जो गौरव होतो तो माझ्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट आहे. खरं अकोला तालुक्यातील आमच्या आदिवासी भागातील मुलं आहेत, दुर्गम भागातील मुलं आहेत, त्यांच्या शिक्षणाचं एक फार मोठं काम या महाविद्यालयातून झालेलं आहे. आणि हे जर आपण शिक्षणाचा विस्तार या ठिकाणी करू शकलो नसतो तर मी त्याची कल्पना करत नाही की आमचे सद्यस्थितीमध्ये आज इतकी मुलं मोठ्या पदावर गेली, ज्यांचा आम्ही सत्कार केला राज्याचे उपसचिव म्हणून झालेले विजय चौधरी साहेब, ज्याचा उल्लेख मान्य कुलगुरू महोदयांनी केला, ती मुलगी अकोल्याची टेक्सास विद्यापीठामध्ये आज त्या ठिकाणी कार्यरत आहेत. हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने ते भूषण आहे. माजी विद्यार्थी हीच त्या महाविद्यालयाच्या प्रगतीचं मला वाटतं हे म्हटलं म्हणजे मानबिंदू आहे असं मला हरकत नाही. आणि या विद्यापीठाच्या या सगळ्या महाविद्यालयाच्या वाटचालीमध्ये मला वाटतं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा फार मोठा वाटा आहे. एवढं मोठं आपलं जुनं विद्यापीठ आहे, विद्यापीठाची परंपरा मोठी आहे. आणि मला वाटतं त्या विद्यापीठातून मिळणारं मार्गदर्शन मला वाटतं या सगळ्या विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या महाविद्यालयाला त्याचा निश्चितपणे उपयोग झाला आहे. मी कुलगुरू या निमित्तानं विनंती करणार आहे, या सुवर्ण महोत्सव दिवसाच्या निमित्तानं शिक्षणाच्या कार्यपद्धती बदलत चाललेल्या आहेत, शिक्षणाच्या प्रणाली बदलत चाललेल्या आहेत. आज परदेशी विद्यापीठ येत आहे, आपल्या देशांतर्गत खाजगी विद्यापीठ उभे राहत आहेत, परदेशी विद्यापीठाचे फ्रँचायझी उभे राहतात. माझी पुणे विद्यापीठाच्या कुलगुरूंना विनंती आहे की परदेशी विद्यापीठाची स्पर्धा आपल्याला करावी लागेलच, पण असे जे महाविद्यालय जे आज ॲक्रेडिटेड एक महाविद्यालय आहेत, तालुक्याच्यासाठी महाविद्यालय आहेत, यांना एक विद्यापीठाचे सब सेंटर म्हणून किंवा या ठिकाणी एक विद्यापीठाचा त्याला दर्जा देताना काही आपल्याला काही मूलभूत सुविधा यासाठी निर्माण करता येतील का हा विचार करण्याची गरज आहे. नाही तर आमचे प्राध्यापक काम करत असतात, विद्यार्थी शिक्षण घेत असतात, पण यंदा पुस्तकी ज्ञानाच्या पलीकडे आपण जोपर्यंत आता एम्प्लॉयमेंट ड्रिव्हन कोर्सेस सुरू करत नाही. आता सिलेबस हे आपण फ्रेम केलेलं आहे, ते तुम्हाला शिकवावंच लागेल.
परंतु मला वाटतं त्याला आता काहीतरी मर्यादा चाललेल्या आहे. आज ह्या वर्षाच्या इंजिनिअरिंग महाविद्यालयाच्या ॲडमिशनचे किती मोठे प्रश्न तयार झाले. कौशल्य विकासाच्या उपक्रम कोर्सेस करता आता मुलं धावत चाललेले आहेत. मी आता प्रवरेला आमच्या 25 महाविद्यालयामधून 43 कोर्सेस सुरू करतो आपण, एम्प्लॉयमेंट ड्रिव्हन जे आहे, जे चाणक्य योजनेतले आहेत. आता राज्य सरकारच्या मुख्यमंत्री कौशल्य विकास योजनेतून आता आमच्या मुलांना ड्रॉपआउट जे आहेत, स्कूल ड्रॉपआउट आहेत, कॉलेज ड्रॉपआउट आहेत, त्यांना आपण 10,000 रुपये स्टायपेंड देऊन आता शिकवतो आपण 6 महिने. म्हणून देशातली एकमेव योजना आहे. मला वाटतं दोन्ही योजना अकोला महाविद्यालयाच्या पुढाकारानं सुरू करण्याची आवश्यकता आहे. हे आपलं दायित्वच आहे. आणि म्हणून केवळ सरकारवर टीका करणं, व्यवस्थेवर टीका करणं यांनी काम होत नाही. मला वाटतं त्या व्यवस्थेमध्ये कार्यरत असणाऱ्या लोकांनी समाजाच्या काय गरजा आहेत मला वाटतं त्या ओळखून काम करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मला वाटतं जिल्ह्यामध्ये आपण 3 कौशल्य विकास केंद्र स्थापन करतोय, त्याचं एक कौशल्य केंद्र मी तुमच्या अकोल्याला द्यायला तयार आहे, तुम्ही त्या ठिकाणी सुरू करण्याची आवश्यकता आहे. म्हणजे आमच्या अकोला तालुक्यातली मुलं ही बाहेर जाणं उपयोगी नाही, तर 100% खर्च शासन करील, ते काय तुम्हाला पैशाची गरज आहे, मी पैसे मागत नाही. ज्या ज्या ठिकाणी आपण आता या प्रकारच्या ज्या मागण्या केलेल्या आहेत, खरं म्हणजे आता जर आमच्या मुलींना सांगितलं पाहिजे की विद्यार्थिनींना आपण आता या वर्षापासून व्यावसायिक शिक्षण आता मोफत केलेलं आहे, 100% फी सरकार तुमची भरणार आहे. ते व्यावसायिक शिक्षणाकरता जायची तुमची तयारी आहे का? हात वर करा बरं, मला सांगा तयारी आहे का? व्यावसायिक शिक्षण आणि उद्याच्या काळानुरूप त्यामध्ये तुम्हाला मोठी संधी मिळणार आहे. आज मी अतिशयोक्ती म्हणून सांगत नाही, आज 42 देशांमध्ये 12 शहरांमध्ये आज प्रवरेचे माझे विद्यार्थी काम करतात. हे कशाचं होतं काय? त्यावेळी पद्मश्री के पाटलांनी पाया घातला, कमाशुका योजना सुरू केली, कमाशुका योजनेत अनेक मुलं मोठी झाली. हा कष्टाचाच प्रवास आहे मित्र. आता ऑन the platter ज्याला म्हणतो आपण, कोणी देत नाही. स्पर्धेचं जग आहे. पूर्वी आपल्याला 3 प्रकारचं व्यवस्थापन निर्माण करून ठेवल्या होत्या. मी नेहमी सांगतो, एक व्हाईट कॉलर की ज्याला बाबू व्हायचं आहे, क्लार्क व्हायचं आहे, एक ब्ल्यू कॉलर ज्याला IT क्षेत्रात काम करायचं आहे, तांत्रिक किंवा इंजिनियर व्हायचं आहे, आणि तिसरा जो महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे रस्ट कॉलर. आणि तो रस्ट कॉलरमध्ये आपल्याला काम करायचं आहे की जो त्याला ह्या हाताला कौशल्य देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. हे 20 वर्षापूर्वी आपण हा प्रयोग प्रवरेला सुरू केला. आज कौशल्य विकास साहेब आपण आता बोलतोय, आपण कन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री बरोबर आपण एका इंग्लंडच्या कंपनीला बरोबर घेऊन 25 वर्षापूर्वी आपण तो कोर्स सुरू केला. आज कौशल्य विकास प्रत्येक ठिकाणी बोललं जातं, पण कौशल्य विकासाचा या ठिकाणी उपक्रम राबवताना आपल्याला मी म्हटल्याप्रमाणे एम्प्लॉयमेंट ड्रिव्हन कोर्सेस आता सुरू करण्याची गरज आहे. आणि त्यासाठी मला वाटतं विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणं, त्यांच्यामधला त्यांच्या क्रियाशक्ती जागृत करणं हेच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मला या महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं आपण फार मोठं दायित्व घेऊन आपण पुढे चाललेलो आहोत. अनेक दिग्गजांनी आपलं योगदान दिलेलं आहे. या मुलांनी अनेक मोठी स्वप्न पाहिलेली आहे, कारण माध्यमांचा युग आहे. आता पुढे इंटरनेट लोक पाहायचे, सोशल मीडियावर आता व्हॉट्सअपच्यावर लोक जायचे, फेसबुकवर लोक जायचे, आता इंस्टाग्राम आता जास्त पॉप्युलर झालेला आहे. म्हणून माध्यमं बदलत चाललेली आहे. माहितीचे साधनं इतके उपलब्ध आहेत की मला वाटतं आम्ही ज्यावेळी राजकीय क्षेत्रात काम करतो किंवा शैक्षणिक क्षेत्रात प्राध्यापक काम करतो, त्या प्राध्यापकापेक्षा आमच्या मुलांकडे जास्त माहिती राहते. का तर तो टेक्नोसेवी झालेला आहे, त्याला त्या कॉम्प्युटरच्या किंवा संगणकाच्या पलीकडे जाऊन इतकी माहिती उपलब्ध आहे जगामध्ये, आणि तो ते सातत्याने पाहत असतो, चांगली वाईट सगळे असते. आणि म्हणून मला वाटतं की या दृष्टीने आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचं आहे. आज आम्ही जिल्ह्याचा विकास आराखडा तयार करताना आपल्या अकोला तालुक्यामध्ये आपण पर्यटन विकासाला अधिक महत्त्व दिलेलं आहे. इथं कळसुबाईचं पीक आहे, हरिश्चंद्रगड आहे, साहसी पर्यटन करता येईल का? एम्प्लॉयमेंट पोटेन्शियल अकोल्यामध्ये एवढं आहे आणि मला खात्री की पुढच्या एक वर्ष दीड वर्षामध्ये या सगळ्या पर्यटन क्षेत्राला चालना देताना इकोसिस्टीम आपण तयार करतोय की ज्यामुळे अकोला तालुक्यामध्ये रोजगाराची मोठी निर्मिती आपण करू शकतो असा मला विश्वास आहे. मी त्यासाठी सुद्धा आपल्या महाविद्यालयाने त्यासाठी आपलं योगदान देण्याची आवश्यकता आहे. खरं म्हणजे या सुवर्ण महोत्सव साजरा करताना एक मनात आनंद असतो, जसं कराडकरांनी व्यक्त केलं तर मला सगळ्या संस्थाचालक जे आहेत ज्यांनी या संस्थेच्या निर्मितीमध्ये, नंतरच्या काळामध्ये संस्थेच्या उभारणीमध्ये आणि आत्ताच्या काळामध्ये संस्थेच्या वाटचालीमध्ये ज्यांनी ज्यांनी म्हणून योगदान दिलं, ते संस्थाचालक आहेत, त्यावेळचे प्राचार्य आहेत, आत्ताचे प्राचार्य आहेत, प्राध्यापक आहेत. शेळके सर तर आमच्या गावचे आहेत, बाबदा करून सांगतो, लोणीशिवाय पर्याय नाही आहे, मी सांगतो तुम्हाला. आणि म्हणून मी या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं मी माननीय शेळके सरांना, विशेष करून आदरणीय पिचड साहेबांना आणि सगळ्या व्यवस्थापक मंडळाच्या सर्व सन्मान्य सदस्यांना शुभेच्छा देतो. आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी वाटचालीकरता मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.